मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील वालूर येथे प्लॉटमध्ये बोर आणि तार कुंपण करण्याच्या कारणावरून झालेल्या राड्याने एकच गोंधळ उडाला होता. घटनास्थळी पोलीसही दाखल झाले तेव्हा भांडणे करणाऱ्यांना चांगलेच अवसान आल्याचे या रस्त्यावरून जाणाऱ्यांना पाहावयास मिळाले. वालुरात सेलू रस्ता हा तसा खूपच वर्दळीचा आहे. या रस्त्यावर असलेल्या एका प्लॉटमध्ये बोर घेण्याची मशीन आली. प्रत्यक्षात बोर खोदकाम ही सुरू झाले. तत्पूर्वी या ठिकाणी तारेचे कुंपण घेण्यात आल्याचे गर्दीतील लोकांच्या होत असलेल्या चर्चेवरून कळले. गुरुवार 7 ऑगस्ट रोजी दुपारी अचानक या प्लॉटच्या ठिकाणी काहीजण दाखल झाले तेव्हा त्यांच्यात मोठमोठ्याने आवाज करत बोलत असल्याने रस्त्यावर लोक जमले. काही वेळाने घटनास्थळी पोलीस दाखल झाले. घटनास्थळावरील परिस्थिती पाहून बोरच्या चालकाने अर्धवट काम सोडून निघून गेला. साधारणतः तासभर चाललेला हा गोंधळ नेमका कसा मिटला, भांडणे कशामुळे झाली, प्लॉट कोणाचा होता यापैकी तक्रार अद्यापही पोलिसात नसल्यामुळे समजू शकले नाही. वालूर परिसरातून जाणाऱ्या जालना नांदेड समृद्धी महामार्गामुळे जाग्याला सोन्याचे भाव आले आहे. कदाचित हा गोंधळ जागेच्या मालकीवरून झाला असावा. उभयतापैकी कोणी तक्रार दिली तरच कळेल. अशा लहान घटनाकडे दुर्लक्ष केले तर तळतुंबा सारखे प्रकरण उद्भवते आणि यासारखे प्रकरण सध्या सर्वांची झोप उडवीत आहे. असा होत होता उभयतात गोंधळ. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa Bar and Restaurant, Selu Road, Walur. Proprietor MP Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.